नागपूर जिल्ह्यातील हिवरा बाजार येथून रामटेककडे येणाऱ्या ST महामंडळाच्या बसने दिलेल्या धडकेत पिंडकापार येथील 60 वर्षीय वृद्धाचा जागीच मृत्यू झाला. माहितीनुसार पिंडकापार येथील रहिवासी रमेश पानसे हे त्यांच्या तीन मित्रांसह राज्य परिवहन महामंडळाच्या बसची वाट पाहत होते. दरम्यान बस आली. मयताचे तीन मित्र बसमध्ये बसले. मात्र रमेश पानसे यांनी बसमध्ये चढण्याचा प्रयत्न केला. बस अशातच बस चालकाने बस पुढे ढकलली. त्यामुळे रमेश पानसे यांचा पाय घसरून बसच्या मागच्या चाकाखाली आले. यामध्ये रमेश पानसे यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच रामटेक पोलीस घटनास्थळी पोहोचले. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी रामटेक उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. रामटेक पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. MCN news मराठीकरिता राकेश मर्जिवे, रामटेक.
जो रोडचं काम चालू आहे आणि धूळचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. आणि पाण्याची जे पात्रता आहे, आपण जे टाकतो ते खूप कमी आहे. आणि जे ST चालक आहे ते पण खूप जोराने बसेस चालवतात आणि शाळेच्या जे मुली आहेत त्यांना पण बसूसुद्धा नाही देत आणि बस चालू करतात. तर मला असं वाटते आणि गावकऱ्यांच्या यांनी सहमतीने बसवाल्यावर कार्यवाही लवकरात लवकर केली पाहिजे आणि जे मृत आहे त्यांना क्लेम मिळालं पाहिजे.